माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मध्ये व्हिडिओ टाकणं कंटिन्यू करता आलं नाही, तेव्हा मला शीतलताईंचा नेहमी मेसेज येत होता की ताई व्हिडिओ टाका किंवा मला तुमच्या व्हिडिओची मी खूप वाट पाहत आहे. सगळ्यात आधी तर एक्झाम चालू होते आणि नंतर पाहुणे आल्यामुळे मला व्हिडिओ कंटिन्यू करता आले नाही, त्याबद्दल सॉरी बरं का शीतलताई. आणि तुम्ही दिलेल्या भरभरून प्रेमाबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आपली जी यूट्यूब फॅमिली आहे ती खरंच खूप चांगली आहे, एकमेकांना खूप सपोर्ट करतात, सपोर्टिव्ह आहेत, काळजी घेतात, व्हिडिओज पाहतात कंटिन्यू आणि नाही आले तर त्याची दखल पण घेतली जाते. तर खरंच खूप मी भाग्यवान समजते की मला एवढी छान यूट्यूब फॅमिली मिळाली आणि खरं तर यामुळेच मला व्हिडिओ पण बनवायला खूप छान म्हणजे उत्साह येतो. आत्ता सकाळचे 5:45 झालेले आहेत आणि मी झाडून काढण्यासाठी उठले होते. मला मधातलं आणि बाहेरचं दोन्हीकडचं पण झाडून काढायचे. खरं तर खूप जास्त झाडायचं आहे इथे. मी पटकन झाडून काढून घेतलं. कोणी उठलेले नव्हते, म्हणजे लहान मुलं तर एवढ्या सकाळी उठतच नाहीत, मोठे माणसं उठलेले असतात जे की त्यांचं मधात काम चालू असतं. सकाळचं वातावरण खूप छान फ्रेश आणि एकदम असं उत्साही असतं. आता माझं झाडायचं सगळं झालेलं आहे. तर इथले बाहेरचं जे आहे रस्ता इथपर्यंत मी झाडून काढते. तर बाहेरचा कंपाऊंड आणि मधातलं सुद्धा कंपाऊंड सगळं व्यवस्थित असं झाडून काढले. त्याआधीच मी पाणी ठेवलं होतं गरम करण्यासाठी. आता इथून गेल्यानंतर अगोदर आंघोळ करणार आहे आणि मग बाकीचे कामं करणार आहे. तर गावामध्ये आता कोणीच उठलेलं नाहीये, उठले असतील पण आता बाहेर कोणी आलेलं नाही. सूर्यसुद्धा उगवला नव्हता. पाहू शकतात शेतामध्ये ना आमच्या समोरच्या शेतामध्ये कापूस लावलेला आहे आणि आजूबाजूच्या सगळीकडे शेतामध्ये कापूसच दिसतोय मला. मी बाहेर फिरायला पण जाते ना, तर तिकडे बाहेर पण सगळीकडे कापूसच दिसतोय. सकाळी झाडल्यानंतर रांगोळ काढायला मला खूप आवडतं, तर मी नेहमी रांगोळ काढते. जास्त मोठी काढत नाही पण छोटीशी का होईना दारामध्ये टाकते. तर आता सध्या तेच काम चालू आहे माझं. पटकन रांगोळी टाकून घेते. आंघोळ केल्यानंतर अक्कांसाठी नाश्ता सुद्धा मला घेऊन जायचं होतं, तर मग तेच आता पटकन आवरून घेते मी. माझं आवरून झाल्यानंतर अक्कांना मी नाश्ता घेऊन जाणार आहे. खरं तर यांच्या अक्का जे आहेत त्या तपोवनला राहतात आणि त्यांची तब्येत ठीक नाही आहे. त्यांच्या पाठीमध्ये म्हणजे मणक्यामध्ये गॅप आला आहे आणि गॅप आल्यामुळे त्यांचा डावा पाय जो आहे तो खूप दुखतोय आणि त्यांना ऑपरेशन सांगितलं आहे. त्या ऑपरेशनसाठी खूप जास्त भीत आहे आणि ऑपरेशन करायचे नाही करायचे माहिती नाही आणखीन. म्हणजे ऑपरेशन न करता जर काही होत असेल उपाय त्यावर तर मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. रांगोळ वगैरे काढणं झाल्यानंतर आंघोळ करून मी फ्रेश झाले आणि फ्रेश झाल्यानंतर आता मी अक्कांसाठी उपमा बनवणार आहे आणि यांच्यासाठी पोहे वगैरे बनवणार आहे. याआधी पण मी त्यांना उपमा दिला होता आणि त्यांना ते खूप आवडलं आणि त्यांनी मला परत उपमाच बनवायला सांगितलं. तर इथे तयार झालेला आहे. आता याला डब्यात भरून ठेवते. यांच्यासाठी पोहे बनवले होते आदित्यसाठी आणि यांना, तर ते यांना दिले. मी नाश्ता आता आल्यानंतरच करणार आहे. तर मी डब्बा घेऊन निघाले.
गेट लाव ना बेटा, माझ्या हातात डब्बा आहे, गेट लाव.
अक्काकडे जाऊन भेटून डब्बा देऊन आलोत पण आम्ही. आल्यानंतर घरी मी जवस भाजून ठेवलं होतं, तेच मिक्सरमध्ये टाकून त्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकल्या, मीठ लाल चटणी टाकून मिक्सरला बारीक फिरवून घेतलं आणि झाली जवसाची चटणी तयार. तर अशा प्रकारे चटणी आमच्याकडे नेहमी असतेच. कोरड्या चटण्या मला खूप जास्त आवडतात. तर या चटणीप्रमाणेच आपण शेंगदाणे, तीळ, कारळ आणि सोबत कढीपत्त्याची चटणीसुद्धा अशीच आपण बनवता येईल आपल्याला, ती पण खूप छान लागते. तर दुपारच्या जेवणामध्ये आवऱ्याच्या शेंगा बनवल्या होत्या आणि जेवण वगैरे करून झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही बाहेर फिरायला निघालोत नेहमीसारखंच. मी सोबत होते तर शेतात जाण्याची खूप डेअरिंग आली मुलींना. कोणी विचारलं तर तुम्ही शेतात पाठवले असं सांगा बरं का, असं म्हणत होती.
ठीक आहे, स्वीटीनं पाठवले म्हणते. स्वीटीनं पाठवले म्हणते.
नाही, तुम्ही पाठवले असं म्हणा.
वाटत माझं कसं आहे?
बरं.
कसला आहे माझा रंग?
आहेत का पण?
पांढरा.
ती काय बघा ना, हिरव्या हिरव्या गव्हाकडे.
अरे बाबा,
अगं गोड नसतील ना त्या? हो, गोड आहेत.
अरे अगं इतकंच नाही, काळा काळाचा म्हणला एक.
आण बरं जा.
आता मी बाहेर निघाले की सगळे लेकरं माझ्यासोबत बाहेर फिरायला येतात, त्यांना पण खूप छान वाटतं माझ्यासोबत बाहेर फिरायला. चिंचाचं झाड आहे तिकडं त्या रस्त्याला, खूप सारे चिंचा लागतात आणि ते पिकल्यानंतर गोड असतात, ते सगळ्यांनाच माहिती असतं. पण लेकरं म्हटलं की ऐकतच नाही. ते म्हणाले की खूप छान आणि खूप गोड चिंच आहे, आम्ही जाऊन घेऊन येतात. मग म्हटलं जा घेऊन या. तर आता गेलेत चिंचा आणण्यासाठीच, पाहूत आता कशी आहे. कच्ची चिंच म्हटलं की आंबटच असते. मला आता पण तोंडाला पाणी येते, नाव घेतलं तरी पण होतं तसं. आता हे आलेले आहेत.
चालू कर, चालू कर.
चिंच भेटल्या का नाही? दाखव.
हाताला धरलंय असं, त्या फांद्याला धरलंय.
काय दाता काढाय गेलं?
अरे हे कर्ज म्हणलं.
दाखव ना.
माझं काम तेच.
गोड आहेत का ग? आंबट असतील?
गोड आहेत, लय गोड आहेत.
नाही रे, भारी आहे.
हो, दे त्याला एक.
मी एकदा बघू.
एकच बुटूक दे त्याला, खोका लागा. खोका मामी खा.
खाऊ का? याला पाणी यूज करायचं.
झालं.
आहेत का गोड?
आंबट आहेत की ग?
नाही द्या, मटणामध्ये टाकून खायचं.
हं?
<laughs> मीठ टाकायचं.
कसे काय टाकून?
मटण टाकून,
मटण टाकून कुणी खाल्ले होते का चिंच?
बारीक बारीक तुकडे कसं मटण टाकायचं.
चिंच खाऊन खा.
चिंचा खाताना एकेकांचे एक्सप्रेशन पाहण्यासारखे झाले होते. घरी आल्यानंतर माझं एक पार्सल आलं होतं, जे की मी तुम्हाला दाखवणार आहे. आता दिवाळी जवळच आलेली आहे आणि खरेदी आपल्याला करायचीच असते. लिपस्टिक मला खूप स्वस्त मिळत होत्या म्हणून मग मी ऑर्डर केल्या, तर 4 मिळाल्यात मला. वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळे शेड्स आहेत. मग आपण साडी असेल किंवा ड्रेस असेल तर मॅचिंग लिपस्टिकसाठी खूप छान पर्याय आहे आणि खूप स्वस्त मिळाले मला, म्हणून मी घेतले. याचे रिव्ह्यू तुम्हाला मी स्पेशल एखादा व्हिडिओ बनवून नक्कीच करून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज इथेच थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.